आज काय चाललंय गाजे?
आज ना सोयाबीन भाजीचं वाटण काढलंय, कांदा भाजाय टाकलाय, लसूण खोबरं काढलंय, कोथिंबीर काढली.
हा. हा.
आणि आता थोडंसं पीठ भाजते, कारण बाजरीचं पीठ थोडं घातलं ना ती मटणावानी भाजी होती, म्हणून थोडं आता बाजरीचं पीठ भाजते.
हा.
भात झाला, भाकरी झाल्यात आणि सोयाबीन भाजी बी झाली असती, पण लाईट गेली तेवढ्यात.
हम्म.
नंतर मग लाईट आली तर दार काढाय गडीवर गेलो आपण तिकडं, दारात गेलो 5-10 मिनिटं, नाहीतर भाजी बी झाली असती, भाजीला पण नसता वेळ लागला.
हा. आणि आज आजीनं चष्मा लावला.
आणि चष्मा लावला ना ती लाईट गेली, मग काढला ती परत लावलाच नाही.
अगं पीठ कर आपलं.
हो, पीठ करत आता बंद करू का थोडं?
कर कर. आजी मलाच विचारते बंद करू का?
तवा आला ना. हा.
तर मम्मी आहे बाहेर, गुरांना खायला टाकते.
हा, मम्मी आहे बाहेर. आणि आज काय झालंय माहिती का, शिवनी पेरू बी खाल्ला, बिस्किटं खाल्ल्यात, काकडी खाल्ली, तरी म्हणतो आजी स्वयंपाक कधी व्हायचा आणि जेवाय काय करायचंय.
पप्पांनी आणलेलं ना बाई पेरू.
आणि त्याला आता बळच बाहेर लावले, म्हणला तो बाहेरून येतो, पटकन स्वयंपाक करून घ्यावा.
हम्म.
वरण भात खाते पण वरण नाही केलं.
तसंच असतं, शिवला आवडतीच असल्यावर तो खातो.
हा, पण ते काय झालं, सोयाबीन भाजी पातळ करायची थोडी, म्हणजे मग भातावर जमल.
हम्म. असं चाललंय. आणि इकडं पण भाजून भिजून घेतलंय.
हा, भाजून घेतलंय.
आणि मम्मीचं चाललंय बाहेर, गमेल धुयचं, खायला टाकायचं. शिवराज गेलाय पप्पांबरोबर बाहेर चाललंय. आणि शिव खर्च लय कालवा करतो, त्यामुळे म्हणलं जरा बाहेर जा. तुम्ही व्हिडिओ बघता पण काय करत जा,
लाईट करत जा.
काय करत जा, काय करत जा आजी?
लाईट करायचं, शेअर करायचं.
लाईट करायची बरं का, लाईक नका करू तुम्ही, लाईट करा फक्त.
मला नाही येत म्हणाय, म्हणून मी म्हणत नाही, आणि तू मलाच विचारते.
लाईट करा बरं का, लाईक करा, नक्की लाईक करा. आणि इकडं चाललं आपलं असंच. आणि काय ऑपरेशन केलं, काय फरक वाटतो सांगते जरा काहीतरी.
नाही, चांगलं वाटतं आता. आता चष्मा भेटायचा आहे.
चष्मा.
हा, ते अजून 8 दिवस घालायचंच नाही, हेच वापरायला सांगितलंय.
हम्म.
त्या चष्म्याचं मला काही ती सावलीमुळे ते सावली सावली दिसते.
चष्मेनी.
म्हाताऱ्या माणसांचं तसंच असतं बाळा.
हा.
चष्मा चष्मा.
मगाशी.
ती माय आलती ना, ती पण मला म्हणली तुम्ही बाहेर दिसत नाही, तुम्हाला दिसतं का या चष्म्याने? मला पण दिसत नव्हतं. मग मला पण वाटलं खरं आहे, ह्या काळ्या चष्म्याने दिसतच नसेल.
मम्मीचं इकडं चाललंय.
हो का, नारळ पुरते सकाळच्या भाजीची तयारी. मग आता आपल्या घरचं नारळ आहे तर कशाला खोबरं आणायचं, म्हणून मी आपलं ही कामकाज चालू केलंय.
तसं नाही पडत कोयते लय खपा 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 वाळलेलाच की.
वाळलाय नारळ. होय, मी फुटला.
मी कालच फोडला एक.
होय, म्हणत्याला काल पडला नाच कसं संपला का आजीच नाही ध्यानात राहत, परवा थेरवा पडल्याला आजी काल गेली म्हणून.
ती वर्षा आंटी तेव्हा गाय बांधाय आलेलं ना आमच्या इथल्या, तेव्हा त्या म्हणल्या अहो माई तसं नाही, असं म्हणजे एकाच ठोक्यात.
आणि तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, आज ना मी माझ्या गुरुच्या घरी गेलते. आणि गुरुच्या घरी नाही काय काकड्या दिल्यात पोरांना खायला, जवळच आहेत आपली. हो का, 2-4 काकड्या दिल्या ते खाल्ल्या काय, अंडी दिल्यात शिवला. गुरुजी म्हणजे गुरुजी मी गुरु केलेत ना, ते पोरगच आहे आपलं, त्यांच्या मम्मीनं दिल्या. गेल्या येऊनच देत नाहीत, आम्हाला काय जायलाच होत नाही, त्यांचं सारखं या या. आता गुरुपौर्णिमेला तर लय आग्रह आहे लवकर या, नेमका रविवार आहे त्यामुळे शिवच्या पप्पांना फिक्स सुट्टी आहे. मी जाईन जरा 2 तास तरी, जास्त वेळ नाही 12 वाजता.
व्हिडिओ काढू की तिथला.
हा ना, मग तुम्हाला दाखवते तर गाण्यांचा पण कार्यक्रम असतो ना. आणि आता यावर्षी माझी गेनमाळ पहिल्यांदा झाली ना, म्हणलं काहीतरी घेऊन जावावं.
इकडं बस ना, अख्खं ब्लर दिसतंय.
आता हे नारळ फोडायचा शिवला लावलंय पप्पांकडे, शिवले घरात त्रास देतो मग स्वयंपाक करून देत नाही, उलातनं घेईल गॅस पशी येईल असं करतो.
होय.
हा दिवसभर पण रानात मोठा ऊस आहे डोक्या एवढा, ती खुरापलाय आज. मग सगळे विचारत होते तिकडे गेल्यावर डोळं कसं एवढं तुमचं लाल झालं ते. म्हटलं माझं डोळं ना उन्हात गेलं की लाल होत्यात, मी चष्मा वापरत नाही ना, चष्मा आहे पण.
चष्मा.
हा चष्मा आजीचा, आजीला नाही बोलता येत आता आजी.
चश चच चष्मा हसती.
म्हाताऱ्या माणसांचं कसं असतं, मग पोरी आत्ताच्या सांभाळून घेतात का? नाहीत घेत.
चष्मा.
उद्या मला पण शिवची पोरं अशीच म्हणणार आहे का?
आम्ही नाही म्हणून द्यायचो.
का मी तुझी आई आणि ह्या काय लोकाच्या आणल्यात का ग? आपलीच आजी आहे. हा आजी काय लोकाची का?
हा.
चला आता
आपली आई, आपली आई जशी तशीच आपली सासू. आई तरी आपण 18 वर्षापर्यंत आई कशी राहतो, लय ते 19 वर्ष, कोण शिकणाऱ्या जास्त दिवस, पण शेवटी आईसारखंच आई बरं राहायचं. आमच्या दोघींची तकतक होती की कशावर अशी, पण थोड्या वेळ तेवढ्या पुरती आम्ही लगेच आजीची माझी पण घरात माणसं आहेत म्हणजे भांड्याला भांड्या लागल्याशिवाय राहतं का, पण आम्ही लगेच बोलायला लागतो.
कोणीची?
इथं पण सगळे हसतात, म्हणतात सासू ना भांडत्याला घडीभर एका ताटात जेवाय बसतात. आम्ही घरी असलो ना दोघी संग जेवतो दुपारचं पण.
सवय पहिल्यापासून.
मी नाही ना रानात गेली बिन जेवता आजी मी येस्तवर जेवायची थांबते.
सर बाळा, जाऊ दे मला आता.
हम्म.
आजी मी येस्तवर जेवायची थांबते पण जेवत नाही. दुपारनं मी 2 वाजता बाया असल्या ना जेवायला भेटत तशीच जाते ना बायांबरोबर घरच्या रानात, मग आजी 2 वाजेपर्यंत उपाशी राहते. सासू सुनांचा जीव आहे आमचा. आमच्या पुण्याच्या पण जावा आल्या म्हणतात असं भांडचालं ना असं गोडावं चालं, भांडणं कशावर आपलं काम उरकलं नाही की त्यांना मला म्हणायचं, मी त्यांना म्हणायचं. आजीला आमच्या टाइमपास केलेला आवडत नाही, काम म्हणजे कामच झालं पाहिजे. आपण मग कोण बोलायला लागल्यावर जरा वेळ थांबलं की आजीला नाही आवडत मग नुसतं आपलं.
हम्म.
मग आपलं आजीचं म्हणणं की उरकून बसायचं. आणि आम्हाला सवय कशी, जर आलं कोणतं 5 मिनटं बसायचं, ते माणूस काय आपलं उरकस्तवर बसाय मोकळे का, असं असतं.
मग काय?
मग गुरुपौर्णिमेला गुरुचं व्हिडिओ पण तुम्हाला दाखवेल तिथलं काढलेलं.
तिथं गाण्यांचा कार्यक्रम असेल, जेवण असतात. आता मी पण ह्या वर्षी पहिल्यांदाच म्हणजे गुरु केले ना, मी जाणार आहे.
असतात ना. पण आम्ही जायचो गुरुपौर्णिमेला.
असं जायचो पण संध्याकाळचं जायचो तेव्हा कार्यक्रम नाही होताना राहत तिथं होऊन जायचा.
फक्त जेवण असायचे.
पण आता जावं लागेल ना, सगळ्या गुरु म्हणजे गुरु केलेले शिष्य सगळेच येणार आहेत ना, त्यामुळं जावं लागेल.
शिष्य. त्यांनी काय करायचं असतं तिथं?
जेवण असतात तिथं.
शिष्यांनी काय करायचं असतं?
काय नाही, आपलं जायचं आपल्या गुरुला. आपण आता मी ना ताट दिलं काल, मंत्र दिला त्यावेळेस मी चिक्कू फळ उचालले ना, मग आपल्या शक्तीनुसार काय असेल ती 4, 2, 10, 15 काय असं चिक्कू घेऊन जायचं. अर्धा किलो, किलो, 2 किलो असा जी फळ आपण धरण ना, आणि ते आयुष्यभर फळ खायचं नसतं. मी चिक्कू नाही खात आता, खाणार पण नाही कधी.
<laughs>
मग आपल्या गुरु एवढं थोर कोण आहे? हा, कसं का होईना आपल्याला त्यांना त्यांचा एवढा जवळचा दर्जा दिलाय म्हटल्यावर त्यांची पण आपण किंमत राखली पाहिजे ना.
आणि आणि माझ्याच एका आंटीची पण झाली ना ग.
हा, मावस आंटीची, शिवच्या पप्पाच्या मावस, त्यांना पण तेच गुरु केलाय.
आणि त्यांनी पण त्याच गुरु केलाय.
आणि त्याच गुरुनं त्यांना अननस विचारला. त्या दिरांना मला फोन केलता, काय घेऊन यायचं ग? म्हणलं तुमच्या ताईंना काय विचारलंय? म्हणलं अननस. डोळं झाकायला होत्या आणि फळं ठेवतात सगळे. म्हणलं मग अननस घेऊन या. मग गुरुला आपल्या पद्धतीनं मानपान द्यायचा, काय साडी, कपडे, टावेल, टोपी, आपण जे फळ वराचले ते घेऊन जायचं गुरुला. आता ज्याच्या त्याच्या शक्तीनुसार कोण सोनं चांदी काय देवाला करील, आता आपल्या ताकद आहे तेवढं आपण करायचं. ती काय आपल्याला तोंडानं मागत नाही, हीच घ्या तीच घ्या, कसं काय म्हणताल. मग आपणच त्यांना एवढंही करायचं, वर्षात एकदा तर करायचं.
मग काय.
हर एक गोष्टीला हाकेला उभं राहतात. आमच्या गावातच वस्ती होय जवळच, 1-1.5 किलोमीटर आहो, पण आपलं काही असं नडू द्या लगेच येणार. आणि शिवच्या बाबांना कोरोना झाला त्यावेळेस पण त्यांना लय हे केलंय, लय म्हणजे घरातल्या पोटच्या पोरावाने गाडी पण होती फोर व्हीलर, त्यांना लय आमच्यासाठी पहिल्यापासूनच केलेलं आहे. आणि त्यांचा भाऊ पण शिवच्या पप्पांकडे किन्नर म्हणून कामाला होता ना, आणि आमचं आणि त्यांच्या घरांचं पहिल्यापासून रिलेशन आहे. त्यांना वडील नाहीत, पण आमचं आणि त्यांचं चांगलं आहे, त्यामुळे मी त्यांचं आयुष्यभर उपकार विसरू शकत नाही. गुरु करायच्या आधीपासून पण नाही विसरू शकत. का तर ज्यावेळेस कोरोनाच्या काळात कुणी गाडी पण देत नव्हतं, शिवच्या बाबांना कोरोना झालता, शिवचे बाप्पा असे हिंडायचे याच्या त्याच्या दारात, कुणी दारात पण नव्हतं गाडी दिली, पण ते स्वतः स्वतःची गाडी घेऊन संघ हिंडत होतं.
हम्म.
तसं कोण कोणासाठी हिंडायला लागले.
बाबांना घेऊन पण जायचं इकडे तिकडं.
मग गुरुच्या आधी लय म्हणजे लय आमच्यासाठी केलंय त्यांना. तिकडं कसं असू द्या त्यांचं, मी नाही त्यांना हे करू शकत. त्यांच्या लग्नाला तर मी लय करणार आहे चांगलं. जाऊ दे मरू दे. आता त्या दिवशीच म्हणलं, आता आखाडाच्या महिन्यात पालखी आल्यावर मरी मातेला लक्ष्मीला आमच्या गावातल्या मी कोंबडा कापणार आहे ना, म्हणलं जेवायला आपण त्यांना कशी तरी शांती घातली, त्यामुळे ते म्हणले मला नाही खायचं. जर तोपर्यंत संपलं तर येतो आम्ही. मध्ये आधी असं मटणी आणलं बकऱ्याचं बोकराचं बोलावतं जेवायला.
मध्येच आलेलं बोकडाचं का बकराचं आलेलं.
आणि पोरच आहे, त्यांना वडील पण नाहीत, आई एकटी, दोघंच भाऊ आहेत, बहीण पण नाही.
त्यांचं वडील वारले होते 12व्याला, 13व्याला का 14व्याला होते.
वडील वारल्यावर तपलं ते सगळं करायला लागले. म्हणजे शिष्य मी माझे ते गुरु होण्याऐवजीच आमचा आधी पहिल्यापासून त्यांचा आणि आमच्या घराचा संबंध आहे. आणि त्यांना शिवच्या बाबांच्या कोरोनाच्या काळात जास्त केले, त्यामुळे शिवच्या बाप्पांना मला तर त्यांचा अभिमान वाटतो. कुणी काही म्हणून शेवटी भावकीत कोण कोणाला चांगलं म्हणत असतं, भावके कोणालाच कोण चांगलं म्हणत नाही. पण मला तर त्या गुरुविषयी अभिमान लय वाटतो.
हम्म.
म्हणजे आत्ताच नाही वाटत, ती म्हणायचं की दुसऱ्या गुरुकडून घेणं करा, मी म्हणायची नाही का आपण कसं असू दे, आपलं नातं टिकवायचं आपल्या हातात आहे.
हम्म.
थोडीच का तुम्ही माझ्या घरी रोज येणार आहे का मी तुमच्या घरी रोज येणार आहे? काहीच नाही.
मग काय?
असं आत्ता पालखी आली गावात तरी फोन केला की लगेच घरी आलं. आपण तर काय सारखं बोलावतं काय?
कवा ग?
आता 2 महिने झाले असतील आमच्या जेवण असं बकऱ्याचं मटण आणलेलं का बोकडाचं, जे जेवायला बोकडाचं आलं तर जेवाय, पण त्याच्यावर आलंच नव्हतं.
बोकडाच होत.
मग मला असं वाटलं लई दिवस झालं आले नाही, पोरच आहेत आपली वनवाशी इथं, आपण काय देणं घेणं कोणाला आयुष्याचं पुरलंय. त्यांच्यात बी आम्हाला असतं, पण गेल्यावर त्यांच्यात असं पुसाच्या महिन्यात काळूबाईची बकरं यात्रा बित्रा असते तर आमच्या शिवचे पप्पा घरी नसलं तर डबा भरून येतो आम्हाला. म्हणजे आम्ही पण त्यांना करतो तसं त्यांची मम्मी पण आम्हाला करते.
आता यात्रेला पण आपले हे केलं होतं, पण ते नको नको म्हणायला.
हा, त्यांचे आजोबा आईचे वडील वारलेले, त्याच्यात यात्रा नव्हती. मस्त मी लई दोघा भावांना बोलावलं, आईला आणा म्हणले, पण म्हणले आई तर बडं येणार नाही, महिना पण नव्हता झाला त्यांच्या वडिलांना.
हम्म.
आणि म्हणले आपण कसं काय करावं, मग आम्ही तरी कसं काय यायचं सणासुद्या म्हणलं लोकांच्यात यायचं काय आया नाही नाही केलं.
यात्रा.
तुम्हाला आता ना ह्याच्या दिवशी नक्की मगाशी पण मी गेलती तेव्हा व्हिडिओ काढणार होती, पण त्यांच्याकडं लोक आलती ना अशी देवाची, त्यामुळं मी नाही काढला व्हिडिओ. आता परत गेली ना नक्की तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेल. गुरुपौर्णिमेच्या गाणं लावून टाकेल शॉर्ट व्हिडिओ, मोठ्या व्हिडिओत पण थोडी क्लिप काढून आणेल.
हा, तर व्हिडिओ मोठा झालाय, 9 मिनिटाचा होत आलाय.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.